प्रत्येक कडव्यात तिच्या माहेरच्या एकेका कॅरेक्टरच्या आठवणी आहेत, नात्यांच्या आठवणी आहेत. तिन्ही सांजेच्या आडात बुडे सूर्याचा पोहरा, सांजावले असेल ग माझ्या हिरव्या माहेरा, सांजावले असेल ग माझ्या हिरव्या माहेरा. लांब झालेल्या सावल्या झेपावती अंगणात, लांब झालेल्या सावल्या झेपावती अंगणात, कोण लावितसे तिथे तुळशीत सांजवात, तेवणारी ज्योत की माझ्या आईचा चेहरा, सांजावले असेल ग माझ्या हिरव्या माहेरा. परतली गाई गुरे जीव विसावला त्यांचा, अंगावरी फिरणारा हात सावळा बाबांचा, शुभं करोती म्हणतो, शुभं करोती म्हणतो, शांत भरला देव्हारा, सांजावले असेल माझ्या हिरव्या माहेरा.
चुलीचा प्रकाश भावजया लकाकती, त्यांचे सुगरण हात अन्नपूर्णाये संगती. पाने मांडली केळीची, हाका मारती लेकरा, सांजवले असेल ग माझ्या हिरव्या माहेरा. तिथे भिंतीला टेकून बसे जपमाळ एक, थर थर त्या हाताने मणी बांधले एक. मऊ हाताने सांधला उभ्या घराचा पसारा, सांजावले असेल माझ्या हिरव्या माहेरा, सांजावले असेल ग माझ्या हिरव्या माहेरा.
नमस्कार, मी Madhurani Gokhale आणि कविता हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे छान छान दिसणं, शॉपिंग करणं. आणि आज या दोन्हीचा योग जुळून आला आहे, कारण पुण्याच्या बीबाच्या फ्लॅगशिप शोरूममध्ये आज कवितेचं पानचा छानसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला आहे. खूप छान गर्दी ऑडियन्स आहे आणि जसे बीबाचे ड्रेसेस हे कलरफुल असतात, तशा काही छान कलरफुल कविता मी ऐकवते आणि त्याचा आस्वाद घेत आहे तितके छान ऑडियन्स, तेव्हा मला फार आनंद होत आहे या कार्यक्रमाचा एक भाग होताना. आणि हा ड्रेसही अर्थातच बीबाचा आहे. <laughs> या विषयांवरच्या कविता आहेत, जुन्या नव्या मोठमोठ्या कवींच्याही आहेत आणि काही नवोदित कवींच्याही आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कविता भेटत जाते आणि त्या प्रत्येक कविता प्रत्येक टप्प्याच्या कविता आहेत. त्या मग पावसाच्या पण आहेत, ऋतूंच्या पण आहेत, फुलांच्या कविता आहेत, आपल्या आयुष्यातल्या प्रेमाच्या कविता आहेत. आणि बीबाचा ऑडियन्स मेनली फिमेल्स असल्यामुळे, बायका असल्यामुळे बायकांच्या कविता जास्त वाचते, पण वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आहेत.